महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे सरकार येणार, खासदार संजय राऊत यांचा दावा. प्रत्येकाला वाटतं आपला नेता मुख्यमंत्री व्हावा, स्वप्न बघायला काय जातं, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. शिंदेंच्या शिवसेनेच्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात विभागवार अंतिम बैठकांना सुरुवात, तर 177 जागांवरती महायुती अनुकूल परिस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेचा अंतर्गत सर्वे. राजधानी दिल्लीत RSS आणि भाजपमध्ये मोठी बैठक. भाजपचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष महिला किंवा OBC होण्याची शक्यता. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी 5 तास खलबत. मराठा आरक्षणावर आज हायकोर्टात महत्त्वाची सुनावणी. राज्य सरकारनं दिलेल्या 10% आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिका ऐकल्या जाणार. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र पिंजून काढल्यानंतर जरांगेंची आज Nashik मध्ये रॅली. जरांगेंकडनं विधानसभेची तयारी, अपक्ष उमेदवार मैदानामध्ये उतरवणार. आमदार बच्चू कडूंना मुख्यमंत्री शिंदेंचा फोन. तत्काळ फोन करून मुंबईत बोलावलं. कडू महायुती की साथ सोडणार असल्याच्या चर्चांवरती भेटीला महत्त्व. राजधानी दिल्लीत काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक. आगामी विधानसभा निवडणुकांबाबत चाचपणी सुरू. बडे नेते बैठकीला राहणार उपस्थित. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. विधानसभा निवडणुकीआधी मोठ्या निर्णयांची शक्यता. विधानसभेसाठी महायुतीकडूनही बैठकांचा सपाटा. आज बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये Nagpur आत पदाधिकाऱ्यांची बैठक. विदर्भाचा गड पुन्हा काबीज करण्याचा प्रयत्न. कोलकातामध्ये डॉक्टर तरुणीवर बलात्कार आणि हत्या निषेधार्थ मुंबईतील काही पालिका रुग्णालयामध्ये निवासी डॉक्टरांकडून नॉन इमर्जन्सी वैद्यकीय सेवा निलंबित. कुस्तीपटू विनेश फोगाटला रौप्य पदक देण्याच्या मागणीवर CAS आज निकाल देण्याची शक्यता. अंतिम सामन्यापूर्वी 100 ग्रॅम जास्त वजनामुळे विनेश झाली होती अपात्र.